सुप्रीम कोर्टानं ईडीच्या कार्यक्षेत्रावर मर्यादा आणणारा मोठा निकाल दिलाय आणि या निकालामुळे ईडीच्या कारवायांना लगाम लागण्याची शक्यता आहे. पाहूया सुप्रीम कोर्टानं नेमकं काय म्हटलंय. ईडीच्या कारवायांमध्ये अनेकांना जेलची हवा खावी लागली. ईडीच्या गैरवापरावर विरोधकांनी अनेक वेळा आवाज उठवला, पण आता सुप्रीम कोर्टानंच ईडीच्या गैरवापराबाबत महत्त्वाचा निकाल दिलाय. लॉटरी किंग सँटियानो मार्टिन प्रकरणात दिलेल्या निकालात सुप्रीम कोर्टानं काय म्हटलंय ते पहा. ईडीचे अधिकारी ज्याच्यावर कारवाई सुरू आहे त्याचा मोबाईल किंवा लॅपटॉप तपासू शकणार नाहीत. मोबाईल आणि लॅपटॉपचा ॲक्सेस घेऊ शकणार नाहीत. मोबाईलमधला डेटा ट्रान्सफर अथवा कॉपी करू शकणार नाहीत. बहुतांश केसेसमध्ये ईडीनं आपल्या अधिकाराचा गैरवापर केल्याचा आरोप झालाय. महाराष्ट्रातही ईडीनं अनेक राजकीय नेत्यांवर कारवाई केली, पण यात कोणीही दोषी सिद्ध होऊ शकलं नाही. ईडीच्या प्रकरणात अनिल देशमुख दीड वर्ष तुरुंगात राहिले, त्यानंतर ते जामिनावर बाहेर आले. नवाब मलिक यांनाही अटक झाली, आता ते जामिनावर आहेत. संजय राऊत यांनाही अटक झाली, पण तीनच महिन्यात त्यांना जामीन मिळाला. हसन मुश्रीफ यांच्यावरही ईडीनं छापेमारी केली, पण त्यांना अटकही झाली नाही. यामिनी जाधव आणि यशवंत जाधवांची काही संपत्ती ईडीनं जप्त केली, पण जाधव महायुती सरकारमध्ये सहभागी झाल्यानं ही कारवाई थंडावली. प्रफुल्ल पटेल यांचा फ्लॅट ईडीनं जप्त केला होता, पण तोही परत करण्यात आला. महाराष्ट्रात ईडीनं केलेल्या कारवायांची अशी अनेक उदाहरणं देता येतील. या सगळ्या कारवाया राजकीय हेतूनच केल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे.
कारण ईडीची दहशतवाद, ईडीची सुद्धा दादागिरी आहे. तसं ईडी सत्ताधाऱ्या पक्षाच्या हातचं बाहुलं बनलेलं आहे आणि म्हणून हळूहळू का होत नाही, सुप्रीम कोर्ट जागं होत आहे, याचं स्वागत आहे.
ईडींना ईडीला ज्या पद्धतीनं अधिकार आहेत आणि त्या अधिकाराचा गैरवापर ईडी गेल्या अनेक वर्षापासून राजकीय दबावापोटी करते आहे, हे सर्वांना कल्पना आहे. राजकीय दबावापोटी आपल्या विरोधकांवर कारवाई करायची, त्यांच्या सर्व त्यांना सर्व गोष्टी, त्यांचा मोबाईल, तुमचा लॅपटॉप, बाकी गोष्टी सीज करायच्या आणि आपल्या विरोधकांना त्रास द्यायचा, हा जो ईडीचा जे काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. आणि जी जो सत्ताधारी पक्ष आहे तो सत्ताधारी पक्ष हे सर्व ईडीवर दबाव टाकून आपल्या राजकीय लोकांना त्रास देण्याचं काम हे करतोय. त्याच्यामुळे एक चांगली गोष्ट आहे की ईडीचे हळूहळू अधिकार कमी होत आहेत, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर सेक्शन फोर्टी फाईव्ह जो ईडीचा अधिकार आहे, त्यामुळे अटक त्यांना करता येते, त्याच्या बाबतीत सुद्धा कोर्टाने त्याच्या बाबतीत सुद्धा योग्य निर्णय देण्याची आवश्यकता आहे.
ईडीच्या केसमध्ये गुन्हा सिद्ध होऊन शिक्षा होण्याचं प्रमाण अर्धा टक्क्यापेक्षाही कमी आहे. दोन हजार बावीस पर्यंत ईडीनं एकूण पाच हजार चारशे गुन्हे दाखल केले, पण यामध्ये फक्त तेवीस गुन्ह्यांमधल्या दोषींनाच शिक्षा झाली. इतर प्रकरणांमधून आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप असलेल्या व्यक्ती निर्दोष सुटल्या, तर काही प्रकरणांची चौकशी मंदावली.
आता या यंत्रणेने काय निर्णय घ्यायचे ते घ्यावेत, परंतु जर एखादा दोषी नसेल तर त्याचा छळवाद होऊ नये ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे आता ईडीवर काही प्रमाणात बंधनं येणार आहेत. ईडीला पुन्हा हेच अधिकार द्यायचे असतील तर दोनच पर्याय उरलेत. या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा किंवा संसदेत विधेयक आणून ईडीला पुन्हा अधिकार बहाल करण्याचा. Ramraje Shinde, N D T V Marathi, Delhi.